या बातमीचे प्रायोजक आहेत Siddhivinayak mobile and home appliances. आमच्या येथे दिवाळीनिमित्त बत्तीस इंची एल ई डीवर सोफा सेट फ्री फक्त पंधरा हजार नऊशे नव्वदमध्ये. प्रत्येक खरेदीवर पाच हमखास भेटवस्तू. प्रॉपरायटर विशाल तिप्पण, mobile seven seven zero nine one one four three seven seven.
Comrade आडम मास्तर यांच्या घरावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून दगडफेक. सोलापूर बापूजीनगर येथे सोमवारी रात्री आठच्या सुमारास काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कुरमेश बुगले, विशाल बुगले, गणेश म्हेत्रे व अन्य कार्यकर्त्यांकडून ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर हे घरात नसताना त्यांच्या घरावर दगडफेक केली गेली. त्यामुळे सभोवतालचे परिसर वातावरण खूप तंग झाले आहे. ही बातमी माकपचे कार्यकर्ते ॲडव्होकेट अनिल वासम यांना या भागातील नगरसेविका कामिनीताई आडम यांनी फोनवर कळवले. असे असता अनिल वासम हे तात्काळ आडम मास्तर यांच्या घराजवळ तात्काळ पोहोचले. त्यावेळी येथे प्रचंड गोंधळ व बाचाबाची चालली होती. त्यावेळी यल्लप्पा भंडारी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र ते आक्रमकपणे ठिकाणी गोंधळ करत होते. अनिल वासम हे हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केले. एकशे बारावर पोलिसांकडे तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांचा ताफा तिथे आला. दरम्यान आमचे नेते आडम मास्तर यांच्या घरावर का दगडफेक केली अशी विचारणा केली असता धक्काबुक्की झाली. त्यामुळे माकपचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते यांच्यात तणाव वाढला. सदरची हकीकत सदर बाजार पोलीस ठाणे या ठिकाणी भ्रमणध्वनीद्वारा कळवण्यात आली. त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे साहेब यांनी तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांचा ताफा पाठवून वातावरण काबूत आणले. त्यानंतर संबंधितावर कडक कारवाई करण्याचे काम सुरू केले गेले. त्यावर ज्येष्ठ नेत्या मास्तर यांनी ही बाब समजताच प्रचंड संतापले. माझ्या जीवाला धोका असून समाजामध्ये असे उपद्रव करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी केली.
संध्याकाळी पाच वाजता मी घरातनं निघालो, ऑफिसला गेलो, एन डी टी व्हीला मुलाखत दिली. तिथनं तळभंडारे चौकाच्या सभेला गेलो. त्या सभेपासून भारतनगरच्या सभेला गेलो. भारतनगरच्या सभेनंतर शास्त्रीनगरच्या ऑफिसच्या उद्घाटनाला गेलो. त्यानंतर वीटभट्टीच्या कॉर्नर सभेला गेलो. घरी जाईपर्यंत जवळजवळ पावणे अकरा अकरा वाजले. परंतु सात साडेसातच्या सुमारास बापूजीनगरमध्ये राहणारे स्वतःला काँग्रेसचे पुढारी समजतात असे दोन तीन तरुण पोरं दारू पिऊन मनाला येईल तशी शिवीगाळ करणं, घरावर दगड फेकणं, विटाने मारण्याचा प्रयत्न केला असताना तरुणांनी त्याला अडवलं. अडवल्यावर त्यांच्या अंगावर गेला. या दरम्यान अनिल वासम सुद्धा आले होते. अनिल वासमला सुद्धा धक्काबुक्की झाले. वायरलेस गाडी आली, त्या दोघांना घेऊन गेलेले आहेत. माझी मागणी आहे, हा प्राणघातक हल्ला सुद्धा भविष्यकाळात होऊ शकतो, म्हणून इतकी कडक कारवाई करा. नसेल जनता अनावर झालं ते रोखणं माझ्या हातून होणार नाही. म्हणून पोलीस प्रमुखाला माझी विनंती आहे, तातडीने ॲक्शन घ्या. पुन्हा एकदा कुणी अशा पद्धतीचा प्रकार घडू नये, अशा पद्धतीची दक्षता पोलिसांनी घ्यावी असं मी आव्हान करत आहे.
G two K mobile and electronics आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजेच सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध, सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा eight one four nine five four two five double five. नियम व अटी लागू. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, टी शर्ट तीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, स्पेशल कुर्ता पायजमा फक्त दोनशे सत्तर रुपये मध्ये, लेडीजचे तीन लेगिन्स तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेड मध्ये. पत्ता सी दहा ऑब्लिक दोन ऑब्लिक तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. संपर्कासाठी नंबर नऊ एक सात पाच शून्य आठ चार नऊ दोन तीन किंवा
आठ आठ पाच सहा नऊ पाच.